शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानांतर्गत मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक दहा मे रोजी आपण आंधळी या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे सभासद आमचे बंधुराज प्रमोद मगदुम यांच्या दहा हजार एकच्या खोडव्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आपल्या प्लॉटला भेट देण्यासाठी आपल्या जवळच्या भागातील शेतकरी आलेत. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं पूर्ण नाव?
सचिन आत्माराम नलोडे.
मुक्काम पोस्ट?
कमळापूर, तालुका खानापूर.
बरं, आपलं पण आता दहा हजार एकचा ऊस आहेच आहे ना?
हा आहे की.
मग हा ऊस सतरा जानेवारीला तुटलेला आहे, म्हणजे आता सतरा मेला ह्याला बरोबर एक साडेतीन चार महिने पूर्ण होते. आता साडेतीन महिने झाला कालावधी.
बरोबर आहे.
एकंदरीत याची वाढ पाहिल्यानंतर कसं वाटतंय नियोजन?
नाही, वाढ पाहिल्यानंतर अतिशय छान आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात एवढी वाढ असणं म्हणजे शक्यच नाही. सात ते आठ आठ कांड्यावरती आता ऊसाची लेवल आहे आणि ऊसाची ग्रोथ पण चांगली आहे. पानाची जी लेवल आहे किंवा जो काळोखी आहे तो एकच नंबर दिसतोय.
हं. आत आता दहा हजार एक तुमची पण व्हरायटी आहे, तुमच्या व्हरायटीचं पेर असं लहान आहे ना एकदम?
त्यामुळे तरी नाही, आमच्या व्हरायटीचं पेरं अगदी छोटं आहे, असं एवढं लेवल आहे आणि ह्यांचं पेर आहे ते अं, टिचीच्या मापाचं पेरं पडलं आहे.
एक सात सहा सात सहा सात इंचाचं पेर पण पडलेत.
पेरं पडलं आहे. हो हो
एकंदरीत आपल्या तंत्रज्ञानाचा जो वापर आहे तो सर्व शेतकरी बांधवांनी केला तर निश्चितच विक्रमी उत्पादन भेटेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, शंभर टक्के. ह्या आत्ता जो प्लॉट बघितला याच्यावरून तरी असं जाणवतं आहे की जर शेतकरी बांधवांनी कमी खर्चात जर शेती करायची असेल तर आर डी भूषणचंच तंत्रज्ञान वापरल्यामुळे चांगलं उत्पन्न होऊ शकतं आहे आपल्याला.
ओके ओके. आज सर आला, वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
Okay, thank you.